आज त्या जागेवर आरक्षण पडलंय आणि सरकार त्याचा मोबदला किती देणार आहे? या सगळ्या एकूण प्रारूप विकास आराखड्यामध्ये अधिग्रहणाची किंमत ठरवली जास्तीत जास्त शहाण्णव हजार रुपये गुंठा. म्हणजे सगळ्यात हायेस्ट किंमत जी ठरवली त्या शहाण्णव हजार रुपये गुंठ्याने जर घ्यायचे ठरले त्या माणसांना पैसे, तर त्या माणसांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. मग अशा प्रकारचा जर विरोधाभास असेल आणि याची कागदोपत्री नोंद होत नाही, दुर्दैवाने ह्या जागेची खरेदी करताना इथल्या तांत्रिक अडचणीमुळं स्टॅम्प ड्युटी वाचली पाहिजे म्हणून या माणसांनी लाख रुपये गुंठ्याने कागद केलाय. काय काय हे सगळं होत असताना एवढं कमी मूल्यांकन आहे. आता गदादे वस्तीच्या तिथल्या लोकांनी सांगितलं की बाबा आमच्या तिथं वेस्ट मॅनेजमेंटचा प्रकल्प घेतलाय. एवढ्या मोठ्या गावाच्या दृष्टीनं कुठं ना कुठं तरी कचऱ्याची सोय करावी लागणार आहे. पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, आजूबाजूची बारामती आणि या परिसरातली मोठी शहरं पाहिल्यावर तिथं कचऱ्याच्या समस्या किती भयानक आहे का आपण पाहतो. उद्या समजा सुप्याचाच कचरा डेपो जर समजा त्या गदादे वस्तीच्या परिसरात झाला आणि त्याचं योग्य नियोजन नाही झालं तर त्या परिसरामधल्या राहणाऱ्या लोकांना काय नरक यातना भोगायला लागणार आहेत याची जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे ना. म्हणून या सगळ्या विषयामध्ये आजच विकास आराखडा करताना एका विशिष्ट भागात त्याचं वेस्ट मॅनेजमेंट न करता त्या त्या वॉर्डामध्ये वेस्ट मॅनेजमेंट केलं पाहिजे. जर छोट्या प्रमाणात केलं तर त्याचा निश्चितपणानं मोठ्या प्रमाणावर एका ठिकाणी केलं की त्याच्या समस्या वाढत जातात. छोट्या प्रमाणात केलं तर त्याची देखभाल करता येते, तिथं काही घाणीचं साम्राज्य होणार असेल तर वेळेस कंट्रोल करता येतं. अशा प्रकारचं नियोजनामधला मोठ्या प्रमाणावर अभाव या प्रारूप विकास आराखड्याच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून आपण सगळेजण याच्यावर किती चर्चा करायची ठरली आणि किती मुद्दे मांडायचे ठरले तर निश्चितपणानं ही ग्रामसभा दिवसभर चालू शकतो. परंतु आपल्या सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत आणि या सगळ्या तीव्र भावनांमध्ये मुद्दा एकच आहे की हा विकास आराखडा करताना सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार न करता केवळ आणि केवळ काही लोकांच्या मनामध्ये आलं म्हणून केलेला हा विकास आराखड्याचा अट्टाहास आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकमुखानं फार चर्चा न करता माझ्या आधी विलास मेंबर असतील, ॲडव्होकेट जगताप असतील आणि काही प्रतिनिधी असतील यांनी जी भूमिका मांडली या विकास आराखड्यावर विस्तृतपणाने चर्चा न करता केलेला असल्यामुळं विकास आराखड्याच्या निमित्तानं सर्वसामान्य माणसाला मोठ्या प्रमाणावर तोशीच बसत असल्यामुळं मग त्याच्यामध्ये आर्थिक आहे, सामाजिक आहे, सगळ्या प्रकारचं नुकसान होत आहे. आणि म्हणून हा विकास आराखडा एकमुखानं रद्द करायची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊ. आणि त्याच्यामध्ये अनेक वक्त्यांची भाषण करणं शक्य आहे, माझ्यापेक्षा अधिक चांगले पद्धतीने लोक मांडू शकतात, परंतु बापू आपण याच्यात चर्चा फार करण्यापेक्षा आपल्याला आवश्यक आहे ते घेऊ आणि ही ग्रामसभा कमीत कमी वेळात संपवली पाहिजे अशा प्रकारची भावना या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर मांडतो आणि थांबतो.
मी म्हटलं त्या मुद्द्यावर सगळ्यांचं भूमिका ठाम आहे ना? एकदा सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी दोन्ही हात वर करा जरा एकदा. एक मिनिट शूटिंग करा, शूट करा, एक जण शूट करताय, शूट करा. विकास आराखडा रद्द, विकास आराखडा रद्द, विकास आराखडा रद्द. धन्यवाद.
हॅलो, हा, या निमित्तानं एक तांत्रिक बाब एक तांत्रिक बाब मी समजून सांगतो की शांत बसा. एक तांत्रिक बाब अशी आहे की आपण या विकास प्रारूपाला जो आराखडा जो विरोध करतो आहोत, तो विरोध करताना आता ग्रामसभेचा ठराव होतोय, त्या ठरावामध्ये आपली भावना जाते, परंतु जे जे अफेक्टेड पर्सन्स आहेत त्यांनी आपलं स्वतःचं ऑब्जेक्शन लेखी स्वरूपामध्ये तयार करायचंय आणि ते तयार करत असताना त्यांचं ज्या गोष्टीसाठी बाधित होत आहेत, ते ज्या कुठल्या विकास प्रारूपासाठी ते बाधित होत आहेत, ते त्यांच्यासाठी कसं कामाचं नाहीये आणि ते गावासाठी कसं कामाचं नाहीये आणि ते कसं कुचकामी आहे हे दर्शवणारी तुमची लँग्वेज त्याच्यामध्ये आली पाहिजे. अशी प्रत्येकाने वैयक्तिक ऑब्जेक्शन हे लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला नोंदवायचे. आणि हॅलो, हा, या प्रारूप आराखड्याला विरोध करण्यासाठी जी ग्रामसभा ठरवली ठेवलेली आहे त्याच्यामध्ये उपस्थित असल्याबद्दल एकूण एक व्यक्तीने सही करून जायचं आहे. नम्र विनंती आहे.